भाजप आणि भाजप मित्र पक्षाचे मुख्यमंत्री इकडं सरकार आहे देशातली जनतेने पुन्हा एकदा तिसऱ्यांदा मान्य मोदीजींना देशाचं प्रधानमंत्री म्हणून स्वीकारलं त्यांना आशीर्वाद दिला आज मला असं वाटतं की शेवटी आमच्याकडं आमच्या विचाराला मोदीजींचं काम बघून या देशातला विकासाची प्रगती बघून जर आमच्याकडे काही लोक येत असतील तर आम्ही त्यांचं स्वागत करतोय आम्हाला कोणालाही रिकामं करायचं नाही आम्हाला कोणालाही मोकळं करायचं नाही जे रिकामे होतात त्यांनी त्याचं आत्मपरीक्षण करावं ते का होतात तेव्हा मला असं वाटतं की एक नेतृत्व म्हणून मान्य मोदीजींकडे पाहिलं जातं राज्यातलं नेतृत्व म्हणून देवेंद्रजींकडे पाहिलं जातं आणि म्हणून भारतीय जनता पार्टी ही राजकारणासाठी पक्ष नाही चालवत आम्ही जनहितासाठी या राज्याच्या देशाच्या विकासासाठी आम्ही सरकार चालवतो आम्हाला स्वतःच्या स्वार्थासाठी सत्ता नको आहे आम्हाला जनतेसाठी सत्ता हवी असते आणि ते सिद्ध होतं आहे गेल्या दहा वर्षात या देशाची प्रगती जर आपण पाहिली तर ते कुठल्या कुठं आज जागतिक स्तरावरती आपण अकराव्या अर्थव्यवस्थेवरनं चौथ्या अर्थव्यवस्थेवरती आलो या देशातील पंचवीस कोटी जनता दारिद्रष्ट वरती आली अशा असंख्य उदाहरणं मी आपल्याला देईन आणि म्हणून मला असं वाटतं की शेवटी या विकासाच्या प्रवाहात सहभागी व्हावं या देशाची सेवा करण्याची संधी मला भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मिळावी अशी अपेक्षा आहेत आणि त्याच्यातनं मला असं वाटतं की ही सगळी लोक येत आहेत प्रवीण भाई यांचा विषय मी असं मांडेल की खरंतर ते कुठल्याही राजकीय पक्षाचं फार काही त्यांचं कधी एक सामाजिक काम म्हणून या तालुक्यात त्यांचं एक वेगळं नाव आहे आणि म्हणून अशी एक ताकद भारतीय जनता पार्टीला जोडली गेली आज शेवटी मला असं वाटतं की पक्षाची ताकद वाढते आणि त्या कार्यकर्त्याला योग्य व्यासपीठ मिळतं योग्य दिशा मिळते मला असं वाटतं त्यांचं स्वागत आहे अम्हा एकीकडे भाजपमध्ये प्रवेश होतात काल देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरेंना तिथ सभागृहात म्हटलं की तुम्ही इकडे या आदित्य ठाकरे त्यांच्यासाठी थांबले होते काय ठाकरेंच्या सेनेबरोबर भाजपचं पुन्हा जुळून वाटतंय बघा मी छोटा कार्यकर्ता आहे मला माझ्याच तगाचे प्रश्न विचार पाटणीमगाव मध्ये वृक्षारोपण केले देवराईचं निर्मिती या ठिकाणी होते काय सांगाल तुम्ही ग्रामीण भागात आला आपल्या महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजींचा बावीस तारखेला वाढदिवस आणि त्यानिमित्तानं खरं तर देवेंद्रजींनीच हे आवाहन केलं की माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं कुठेही बॅनर्स बोर्ड जाहिरात ही करायची नाही आहे केले तर काही सामाजिक उपक्रम करा लोकांच्या हिताचे लोकांना अपेक्षित असलेले कार्यक्रम करा आणि त्यातनंच संपूर्ण राज्यामध्ये बावीस तारखेला भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातनं मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्येक मंडळ स्तरावरती रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आहे अनेक आरोग्य शिबिरे घेतली जाणार आहेत अनेक सामाजिक आणि विधायक उपक्रम होणार आहेत त्यातलाच मला असं वाटतं की पार्टी म्हणून नाही पण माझ्या या भाटनिमगाव गावामध्ये आज तेंजींच्या वाढदिवसानिमित्त खरं तर काळाची ही गरज आहे आज आपण पाहतो की हवामानातले बदल पाहतो हवामानातलं प्रदूषणाची पातळी पाहतो शहर स्तरावरती पा... जीवनात जिवना... जीवनमानात झालेले बदल बघतो हे सगळे पाहता मला असं वाटतं की ठिकठिकाणी वृक्षारोपणाची हो सुद्धा खूप आवश्यकता आहे मान्य प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी एक पेड मा के नाम या नावाची एक संकल्पना आणली आणि एक वर्षात या देशात जवळपास एकशे पंचेचाळीस कोटी वृक्ष लागले ही एक मोठी गोष्ट आहे आणि मला असं वाटतं याचाच कुठेतरी एक आदर्श डोळ्यासमोर ठेवून भाट निमगाव या ठिकाणचे आमचे शिंदे परिवार मान्य सुशील कुमार शिंदे आहेत विजय शिंदे आहेत त्यांचे सर्व कुटुंबीय आहेत त्यांनी हा विचार केला की देवेंद्रजींच्या वाढदिवसानिमित्त या राज्याचे मुख्यमंत्री हे जनतेसाठी आवाघाचं काम करतात इतकं जनतेच्या हिताचं काम करतात तर त्यांचा वाढदिवस हा जनतेचं भलं किंवा हित डोळ्यासमोर ठेवून करावा आणि म्हणून एक देवराई नावाच्या एका नव्या प्रकल्पाचं आज सुरुवात होती प्रकल्प हाच आहे की मोठ्या संख्येनं शेकडोच्या संख्येनं आज वृक्षारोपण सुरू या ठिकाणी होत आहे आणि त्याला त्यांनी देवराई अशा पद्धतीचं नाव दिलं मला असं वाटतं अत्यंत स्तुत्य आणि एक चांगला उपक्रम हा राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी घेतला त्यांचं कौतुक केलं पाहिजे त्यांचं अभिनंदन केलं आणि म्हणून हा अभिनव उपक्रम मला वाटला म्हणून आज मी इंदापूर तालुक्यातल्या आपल्या या भाटनिमगाव गावामध्ये या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहिलो मनापासून त्या सगळ्यांचं अभिनंदन अण्णा ज्या दिवशी अहमदाबाद मधली विमानाची दुर्घटना घडली ती घडल्यानंतर ताबडतोब चोवीस तासाच्या आतमध्ये ए आय बी असेल डीजीसी ए असेल त्यानंतर विकास असेल गुजरात सरकारच्या सगळ्या एजन्सीज असतील या सगळ्यांनी मिळून काम चांगलं केलं आणि चोवीस तासाच्या आतमध्ये ब्लॅकबॉक्स आपल्याला त्या ठिकाणी सापडला आणि तो मिळवण्यात त्यांना यश आलं त्याच्यानंतर ब्लॅकबॉक्स हा ए आय बीच्या कस्टडीमध्ये होता एक महिन्याच्या आतमध्ये ए आय बीने त्यांचा <laughs> प्राथमिक रिपोर्ट या ठिकाणी दिला आणि त्याच्यामध्ये काही गोष्टी समोर आल्या पण त्यांचं म्हणणं असं आहे की हे जे काही त्याच्यात समोर आलं हे अंतिम नाही त्याच्यात अजूनही आम्हाला शेवटी ही चौकशीच करावी लागणार आहे हे चौकशीच्या अंतिम अन्ती। जेव्हा अंतिम रिपोर्ट येईल की विमान दुर्घटना का झाली पायलट आणि को पायलट मधला संवाद त्याच्यामध्ये आलाय त्याच्यामध्ये नेमकं फ्युएलचा सप्लाय का बंद झालाय का काय याच्यामध्ये काही शंका आहे पण मला असं वाटतं शेवटी हे आत्ता बोलणं संयुक्तिक नाही योग्य नाही ज्या वेळेला अंतिम रिपोर्ट येईल त्यावेळेला आपल्यासमोर अन्न प्रवीण माने प्रवेश झाला काल संजय जगतापांचाही प्रवेश झाला खरंतर काँग्रेसचे दे, ते अध्यक्ष होते पुणे जिल्हा रिकामा झाल्याचं चित्र दिसतंय भाजपचं मिशन बारामती सुरू आहे बघा भारतीय जनता पार्टी ही जगातली मोठी संघटना आहे जगातली आज देशातल्या अनेक राज्य